नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, आपण नोकरी करताय तर पगारदारांना सरकार देणार खुशखबर, अशी मोठी खुशखबर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे. आणि TDS होणार कमी, जाणून घ्या कसं TDS कमी होणार ते या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, तुम्ही पण नोकरदार असाल तर तुमच्यासाठी ही महत्त्वाची बातमी आहे. देशभरातील कोट्यवधी पगारदारांच्या TDS नियमामध्ये मोठा बदल होऊ शकतो. सरकारने नवीन आणि जुनी कर रचना लागू केल्यापासून कर्मचाऱ्यांच्या पगारातून कट होणारा TDS कमी करण्याची अटकळ आणखी तीव्र झाली आहे. कर्मचाऱ्यांनी नवीन कर प्रणाली निवडून कर दायित्व कमी करायचे, त्यांच्या पगारातून जुन्या कर प्रणालीतील कर्मचाऱ्यांपेक्षा कमी TDS कापला जावा हा यामागचा उद्देश आहे. नव्या कर प्रणालीत सरकारचे लक्षणीय बदल. मित्रांनो, 2021-20मध्ये नवीन कर प्रणाली लागू केल्यापासून मोदी सरकारने करदात्यांमध्ये नवीन कर रचना आणखी आकर्षक बनवण्यासाठी अर्थसंकल्प 2024 मधून काही लक्षणीय बदल केले आहेत. नव्या कर प्रणालीत स्टँडर्ड डिडक्शन म्हणजेच मानक कपात 50,000वरून 75,000 रुपयापर्यंत वाढवली आहे. तसेच कर दरही कमी केलेले आहेत. याशिवाय कंपन्यांसाठी NPSमध्ये 14% योगदान देण्याचा नियमही बदलला आहे. नव्या कर प्रणालीकडे लोकांना आकर्षित करण्यासाठी सरकारच्या प्रयत्नांना यश मिळताना दिसत आहे, कारण यावेळी ITR दाखल करणाऱ्यांपैकी तब्बल 72% करदात्यांना नवीन कर प्रणालीचा अवलंब केला आहे. म्हणजेच या लोकांनी साहजिकच कमी दराने कर भरण्याचा निर्णय घेतला, परंतु त्यांचा TDS जुन्या टॅक्स रेटनुसार कापला जात आहे. आता करदात्यांना होतंय नुकसान. मित्रांनो, आर्थिक वर्ष सुरू होऊन 4 महिने उलटल्यावर 23 जुलै रोजी नव्या कर प्रणालीशी संबंधित काही निर्णय घेण्यात गेले. एप्रिलमध्ये सर्व कंपन्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांकडून कर प्रणाली निवडण्यास सांगितले होते. याशिवाय त्यांच्या TDSचे 50,000 रुपयाच्या मानक वजावटानुसार कॅल्क्युलेशन केले गेले. अशा प्रकारे कंपन्यांनी दरमहा आपल्या कर्मचाऱ्यांच्या पगारातून TDS कापण्यास सुरुवात केली. अशा परिस्थितीत कर्मचाऱ्यांचे नुकसान होत असून त्यांच्या हातात येणारा पैसा टॅक्सच्या रूपात सरकारी तिजोरीत जमा होत आहे. कर्मचाऱ्यांनी सरकारकडे मागणी. कर्मचाऱ्यांनी एप्रिलमध्येच कर्मचाऱ्यांना कर प्रणालीची निवड करण्याचा पर्याय दिला होता, तर बजेट जुलैमध्ये सादर करण्यात आला असून आता अनेक कर्मचारी आहेत ज्यांना जुन्यापेक्षा नवीन कर प्रणाली अधिक फायदा होत आहे. त्यामुळे साहजिकच अशा कर्मचाऱ्यांना पुन्हा कर प्रणाली निवडण्याचा पर्याय हवा आहे, कारण नव्या नियमात टॅक्स वाचत असेल तर त्यांच्या TDS देखील नव्या कर प्रणालीनुसारच कट झाला पाहिजे. असे झाल्यास कर्मचाऱ्यांच्या हातात अधिक पैसे येतील, ज्यांचा आपल्या सोयीनुसार वापर करू शकतील.
वित्त विधेयक 2024मध्ये सरकारने अलीकडेच अनेक बदल केले, ज्यांचा कर्मचाऱ्यांना लाभ मिळावा आणि नवीन करप्रणालीची निवड करण्याचा पर्याय आर्थिक वर्षाच्या माध्यमातून मिळावा, अशा सूचना सरकारने कर्मचाऱ्यांना देण्याचे तज्ज्ञांचे मत आहे. सध्या बहुतांश कंपन्या आर्थिक वर्षाच्या मध्यात कर प्रणाली बदलण्याची संधी देत नाही. मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.